वाहतूक नियंत्रण शाखा मिरजच्या वतीने 35वे रक्षा सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर आज मिरज पोलीस ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आले होते. यावेळी रिक्षा चालकांनी व व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी शिबिराला चांगले प्रतिसाद मिळाले.
वाहतूक नियंत्रण शाखा मिरज यांच्याकडून 35वा रस्ता सुरक्षा अभियान याच्या अंतर्गत जो सप्ताह चालू आहे, त्याच्या अनुषंगाने नागरिकांना प्रबोधन व्हावं, रस्ता सुरक्षा कशी असावी, वाहतुकीचे नियम कसे पाळावेत यासंबंधी मार्गदर्शन करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिर सर्व नागरिक, रिक्षा, ट्रक, टेम्पो चालक यांच्याकरता आज ठेवण्यात आलेलं होतं. बऱ्याचशा रक्तदात्यांनी आज या ठिकाणी येऊन रक्तदान केलेलं आहे. बऱ्याच जे चालक आहेत व नागरिक आहेत त्यांनी आपले डोळे तपासून घेतलेले आहेत. तर यापुढे देखील असे उपक्रम राबवण्यात येतील. जनतेनं जास्तीत जास्त आम्हाला सहकार्य करावं, वाहतुकीचे नियम पाळले जावेत, कुठेही अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी, स्वतः पण सुरक्षित राहावे आणि दुसऱ्याला देखील सुरक्षित ठेवावे असा संदेश या निमित्तानं मी देतो. धन्यवाद.